अशा प्रकारे ही सगळी कापं मी मॅरिनेट करून घेतलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आता 10 मिनिट मी ही कापं अशीच ठेवणार आहे आणि नंतर शॅलो फ्राय करणार आहे.
बघा, आपली रेसिपी तयार आहे. किती छान टेम्पटिंग दिसते. ढाबा स्टाईल लसुणी पालक तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद. आपला केक थंड आला आहे. आता आपण तो कडा सगळ्या मोकळ्या करून घेऊया. बघा, छान बेक झाला आहे, एकदम सॉफ्ट लागतो हाताला. बघा, स्पंजसारखा. आता याच्यावर आपण येलो चपाती ठेवून घेऊया. चला आपण साठा सगळे लावून घेऊया. बघा, आपल्या कोथिंबीरीच्या खमंग कुरकुरीत वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जरी कोथिंबीरीची वडीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.